झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
खासदार राहुल गांधींनी केली रोहिदास पाटील यांच्या प्रकृतीची घरी जाऊन विचारपूस. कैसे है आप दाजी साहब म्हणत दिले आलिंगन. थेट सोनिया गांधींशी साधला मोबाईलवरून संपर्क. भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त खासदार राहुल गांधी हे धुळ्यात दाखल होताच त्यांनी सगळ्यात प्रथम काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांची भेट घेतली. रोहिदास पाटील यांच्या देवपूर निवासस्थानी जाऊन खासदार राहुल गांधी यांनी कैसे है आप दाजी साहब म्हणत चक्क त्यांना आलिंगन दिले. एवढेच नव्हे तर सोनिया गांधी यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधत त्यांचे बोलणेही करून दिले. सोनिया गांधी यांनीही रोहिदास पाटील यांच्या प्रकृतीची आणि वैद्यकीय उपचाराबाबतची विचारपूस केली. रोहिदास पाटील यांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्यावर कोल्हापूर येथे उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयातून घरी आणण्यात आले. याबाबतची माहिती खासदार गांधी यांना मिळताच त्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी रोहिदास पाटील यांच्या धर्मपत्नी लताबाई पाटील यांच्याशी खासदार राहुल गांधी यांनी श्रीमती सोनिया गांधी यांच्याशी बोलणे करून दिले. या भेटीदरम्यान आमदार कुणाल पाटील, अश्विनी कुणाल पाटील, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, डॉक्टर दिलीप पाटील यांचीही उपस्थिती होती. गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ राजकारणात असलेल्या रोहिदास पाटील यांचा सुरुवातीपासूनच गांधी घराण्याशी जिव्हाळ्याचा संबंध आहे. हाच ऋणानुबंध गांधी घराण्यातील तिसऱ्या पिढीचे सदस्य असलेल्या खासदार राहुल गांधी यांनी जपला. यामुळे रोहिदास पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.